धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं, आमचं, आपलं न्यूज चॅनल, Vicharmanthan news.
जिल्हा प्रमुख मारुती धिर्डे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत अनेक मुस्लिम युवकांचा प्रवेश. अनिस सय्यद यांची शिवसेना जिल्हा अल्पसंख्याक आघाडी जिल्हा प्रमुखपदी निवड. शहापूर तालुक्यात शिवसेनेची घोडदौड सुरू असून शहापुरात नुकत्याच झालेल्या कार्यकर्ता मेळाव्यात अनेक पक्षांतील कार्यकर्त्यांनी प्रवेश घेतला होता. आज पुन्हा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे, शिवसेनेचे नेते प्रकाश पाटील व जिल्हा प्रमुख मारुती धिरडे यांच्या खंबीर नेतृत्वावर विश्वास ठेवत शहापूर तालुक्यातील अल्पसंख्याक विभागाचे असद सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली शेकडो मुस्लिम युवकांनी आज शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. आगामी जिल्हा परिषद निवडणुका डोळ्यासमोर ठेवत शिवसेना शहापूर तालुका नेतृत्वाने चांगलीच पक्षबांधणी सुरू केली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून शिवसेनेत शहापूर तालुक्यातील अनेक मान्यवरांनी प्रवेश केले असून दिवसेंदिवस शहापूर तालुका शिवसेनेत प्रवेश घेणाऱ्यांची गर्दी वाढत असल्याने आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत शिवसेनेला मोठे पाठबळ मिळणार असल्याचे बोलले जात आहे. वासिंद येथील अल्पसंख्याक विभागाचे तालुका अध्यक्ष अनिस सय्यद व तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली व शिवसेना जिल्हा प्रमुख मारुती धिरडे यांच्या नेतृत्वाखाली शहापूर तालुक्यातील वासिंद, डोळखांब, खर्डी, भास्तानगर, किन्हवली, कसारा विभागातील शेकडो मुस्लिम कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश घेतला आहे. प्रकाश पाटील यांच्या सारमाळ येथील जनसंपर्क कार्यालयात हा प्रवेशाचा सोहळा पार पडला. सोहळ्यात असद सय्यद यांस शिवसेना ठाणे जिल्हा अल्पसंख्याक आघाडी जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली. तर या पक्षप्रवेश कार्यक्रमाला शिवसेना नेते प्रकाश पाटील, जिल्हा प्रमुख मारुती धिरडे, आमदार शांताराम मोरे, तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, संपर्क प्रमुख जयवंत तारमळे, ज्येष्ठ नेते पुरुषोत्तम भेरे, वासिंद शहर अध्यक्ष प्रशांत ठाकरे आदी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.